शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती या विकृत ग्रंथाचा समावेश करण्याच्या महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांच्या निर्णयाचे राहता तालुक्यातील कोल्हार येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष भीमशक्ती मित्रमंडळ आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने दिवंगत माधवराव खर्डे पाटील चौकात मनुस्मृतीचे जाहीर दहन करून आपला निषेध नोंदवला. सदर कार्यक्रमाचे आयोजन भीमशक्ती मित्रमंडळ, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, संभाजी ब्रिगेड यांनी आयोजित केला होता. मनुस्मृतीसारख्या विकृत ग्रंथातील श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट करून शालेय विद्यार्थ्यांना काय काय संदेश द्यायचा आहे हे महाराष्ट्र शासनाच्या शालेय विभागाने महाराष्ट्राला सांगावे, अशी परखड विचारणा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राहता तालुका सेक्रेटरी कॉम्रेड सुरेश पानसरे यांनी केली आहे. भीमशक्ती मित्रमंडळाचे प्रवीण लोखंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927ला महाड येथे याच विकृत ग्रंथाची होळी केली होती, याची आठवण करून दिली. संभाजी ब्रिगेडचे गुणवंत आठरे यांनी पुरोगामी महाराष्ट्र हे कधीच खपवून घेणार नाही असे सांगितले. पत्रकार नानासाहेब लोखंडे यांनी शासनास आपला निर्णय त्वरित मागे घेण्यास सांगितले, अन्यथा संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात आंदोलन पुकारले जाईल असे सांगितले. या प्रसंगी अनुप लोखंडे, प्रवीण लोखंडे, महेश लोखंडे, दीपक चक्रे, तुषार लोखंडे, चंदू लोखंडे, अश्विन लोखंडे, बाळासाहेब गायकवाड, सुनील बोरुडे, श्याम लोखंडे, जॉनी लोखंडे, प्रसाद दळे, राजेंद्र वरपे आदी मान्यवर उपस्थित होते.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये कधी नव्हे तो असा विषय अभ्यासक्रमात घेण्याचा महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे की मनुस्मृती शालेय अभ्यासक्रमात घ्यायची. आता मी प्रथमतः मनुस्मृती काय आहे आपणा सर्वांना माहीत असेलच असं नाही, परंतु जवळजवळ 90% लोकांना मनुस्मृती काय आहे ते माहिती आहे. ही मनुस्मृती म्हणजे त्याच्यातले श्लोक हे सांगायला देखील लाज वाटती, जाहीर सभेमध्ये बोलायला देखील लाज वाटती, असं महिला भगिनीविषयी त्या मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. असे ते श्लोक आहेत. महात्मा फुले म्हणाले होते की ज्यावेळेस या देशातील जनता हा मनुस्मृती नावाचा विकृत ग्रंथ वाचील त्यावेळेस या देशात असा एक महापुरुष जन्माला येईल की तो याची जाहीर होळी करेल. आणि 25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मनुस्मृतीची जाहीर होळी केली. आणि त्या मनुस्मृतीची होळी केल्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये शिक्षण मंत्री दीपक केसरकर या मनुस्मृतीचा शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश करून यांना काय साध्य करायचं आहे, हा देश यांना कुठे घेऊन जायचा आहे, हे यांच्या या विचारावरून आणि यांच्या या निर्णयावरून लक्षात येतो. प्रथमतः मी महाराष्ट्र शासनाचे या शिक्षण मंत्र्याचा निषेध करतो की त्यांनी असा विकृत ग्रंथ शालेय शिक्षण क्रमामध्ये टाकून, अभ्यासक्रमामध्ये टाकून मुलांच्या मनावर यांना काय बिंबवायचं आहे हे सिद्ध होतं. शालेय अभ्यासक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान शिकवा ना, त्याची लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. मनुस्मृतीचा ग्रंथ ठेकता संविधान शिकवलं नाही. आतापर्यंत संविधान कधी टीव्ही सिरियलवर दाखवलं नाही, कधी त्याचे मालिका तुम्ही चालू केलेली नाही. कारण संविधान जर दाखवलं तर लोक शहाणे होतील, लोकांना त्यांचे अधिकार समजतील, लोकांना त्यांचे हक्क समजतील. तुम्ही किती जरी हे केलं तरी मनुस्मृतीसारखा हा विकृत ग्रंथ कधीही शाळेमध्ये आणि शाळेच्या पाठ्यपुस्तकामध्ये येऊ दिला जाणार नाही, त्याची होळीच केल्या जाईल. खरं म्हणजे महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींनी हा निर्णय झाल्यानंतर रस्त्यावर येऊन या मनुस्मृतीसारख्या विकृत ग्रंथाची होळी करायला पाहिजे होती. मी पुन्हा एकदा शिक्षण मंत्र्याचे, महाराष्ट्र शासनाचे या निर्णयाचा धिक्कार करतो आणि या मनुस्मृती नावाचा हा जो विकृत ग्रंथ आहे याची जाहीर होळी जी इथं होऊ राहिली याला मी माझं समर्थन देतो.
मनुस्मृती या ग्रंथाचा मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना पाठिंबा देतो.
यावेळी या मनुस्मृतीच्या प्रतीकाचा.